आणि आता इतर काही महत्त्वाच्या बातम्या बघूयात. त्या 17 उपजिल्हाधिकाऱ्यांवर आता निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता. प्रतिनियुक्तीवर 10-10 वर्ष काढलेल्यांना मूळ पदावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. रुजू न झाल्यास थेट निलंबनाची कारवाई होण्याची सूत्रांची माहिती आहे. 29 पैकी 12 उपजिल्हाधिकारी बदलीनंतर मूळ जागेवर रुजू झालेत. महसूल यंत्रणेत जवळपास 119 उपजिल्हाधिकारी पदं रिक्त आहेत. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ. अभिषेक,
ते जे 29 अधिकारी आहेत त्यांना दिलेल्या वेळेवर ते आपल्या विभागात रुजू न झाल्यास त्यांच्यावर थेट निलंबनाची कारवाई जी आहे ती होणार. प्रतिनियुक्तीवर असलेले जे उपजिल्हाधिकारी पदाच्या अधिकाऱ्यांना मूळ विभागात रुजू होण्याचे आदेश हे देण्यात आलेले होते. त्यापैकी 12 जे अधिकारी आहेत तर ते आपल्या विभागात रुजू झाले आहेत. मात्र जे इतर 17 अधिकारी आहेत ते अजूनही रुजू नाही झालेले आहेत. त्यामुळे यांच्यावर टांगती तलवार जी आहे ती निलंबनाची आपल्याला पाहायला मिळू शकते. महसूल यंत्रणेमध्ये जवळपास 119 उपजिल्हाधिकारी पदे जे खाली आहेत आणि जवळपास 140 उपजिल्हाधिकारी पदे जी आहेत ती प्रतिनियुक्तीवर गेली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील ज्या योजना आहेत, सोबतच लोकांची प्रलंबित कामं आहेत ती राबवण्यामध्ये सरकारला अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे जर का यानंतर या सगळ्या निर्णयाला केराची टोपली दाखवली तर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी थेटपणे अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या सूचना दिलेल्या आहेत.
हो बर अभिषेक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.